वाला वार्ताहरक करण्यात या ठिकाणी बोलवलं शॉर्ट नोटिस मध्ये आणि तुम्ही सगळे जण आलात त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून मी आभार मानतो आज देशामध्ये नाही जगामध्येच अतिशय आनंदाचा दिवस आहे एकंदरीत या आजच्या दिवशी आपण अनेक वर्षांपासून जी वाट पाहत होतो ती घटना आज म्हणजे भगवान रामलल्लांचा प्राणप्रतिष्ठाचा कार्यक्रम झालाय त्यामुळे संपूर्ण देश आणि जगामध्ये अतिशय आनंद आहे आणि हे होत असताना आज दुपारी दोन वाजून अडोतीस मिनिटांनी मला प्रदेश काँग्रेस कडून निलंबन मी माझी पत्नी आणि देवेंद्र मराठे यांचे निलंबनाचे पत्र मिळालं तर आतापर्यंत काँग्रेस पक्षाच्या अनेक किंवा प्रत्येक कार्यक्रमामध्ये माझा सहभाग होता काँग्रेस पक्षाने जे जे आंदोलनं करायला सांगितली त्यामध्ये सहभाग होता अनेक आंदोलनांच्या बद्दल आम्ही कोर्टामध्ये त्या दृष्टीने आंदोलनाच्या केसेस सजून लढत आहोत आणि हे सगळं होत असताना मला काय कळलं नाही किंवा आज त्यांनी विरुद्ध आणि माझ्या पत्नी विरुद्ध आणि देवेंद्र विरुद्ध अशी कुठल्याही पद्धतीची कुठली आमची आमच्याशी चर्चा न करता आमच्याबरोबर किंवा शोकॉज नोटीस न देता नॅचरल जस्टिसच्या विरुद्ध ही जी आमच्या विरुद्ध एक्सपल्शनची ऑर्डर केलेली आहे त्याबद्दल जरा मी आम्ही खति व्यतीत झालेला आहे आणि म्हणून आपली सुद्धा बाजू मांडावी कारण उद्याच्या दिवशी असं नको व्हायला की बा प्रदेश काँग्रेसच्याच फक्त बाजू आली तर या याने याकरता आपल्याला इथं बोलवलं आहे तर या निमित्तानं खरं म्हणजे माझी कन्या जी आहे जे काही मी ऐकलो माझी कन्या जी आहे डॉक्टर केतकी हिने कुठल्याच पक्षामध्ये आतापर्यंत काम केलेलं नाही पण तिला सन्माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे जगामध्ये देशाचं नाव आदरणीय मोदींनी अतिशय नावाजलेलं केलेलं आहे भारताची इकॉनॉमी जी आहे ती दहा नंबरवरून पाच नंबरवरती आणली असं तिच्या मनामध्ये बिंबवलं आहे तिला माहिती आहे या सगळ्या चर्चा ती माझ्याशी करते आणि हे सगळं होत असताना आत्मनिर्भर भारत डिजिटल इंडिया आणि सगळं एकंदरीत पंतप्रधान मोदींच्या बाबतीमध्ये जे त्यांनी कार्य केलेलं आहे अतिशय तिला आवडलं ते आणि त्यामुळे तिचा भारतीय जनता पक्षात जाण्याचं तिचं ठरलं पण यामुळे मला एक्सपल्शन करावं हे मला याबद्दल सुद्धा मला एक मोठं म्हणजे मी व्यथित झालोय त्यामुळे आम्हाला करावा लागेल एवढा आपल्याशी सांगण्याकरता बरोबर असं आहे की ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर काहीतरी विचार तर करावा लागेल

आणि समजा तिने विचार तिच्या मनामध्ये आला आदरणीय मोदीजींच सर्व एक पद्धतीने त्यांचे कार्यपद्धती देशाचं नाव जगामध्ये होणं तिला असं वाटत वाटलं कि आपण काय बीजेपी मध्ये जावं तिने त्या पद्धतीने तयारी केली त्यामुळे आमच्यावरती अशी का कारवाई करावी दादा तुमचं काय म्हणते नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाबाबत नरेंद्र आजचा दिवस तर आनंदाचाच दिवस आहे काय बघत आहे केकी वाटतं वाटत ते बघितल्यानंतर के, के वाट वाट निश्चितच एक अशी परिस्थिती देशामध्ये निर्माण झालेली आहे की मोदीजींच्या माध्यमातून जे अशक्य आहे त्या गोष्टी होत आहेत पण हा विचार जो आहे हा विचार केतकीच्या माध्यमातून केतकीने त्या ठिकाणी मांडला आणि म्हणून त्यात आज माझ्यावरती कारवाई केली असावी कळत के नाही अजून या विषयासंदर्भात ज्या काही बातम्या प्रकाशित झाल्या वर्तमानपत्रांमध्ये त्यात तुम्ही भाजपात जाल हे स्पष्ट करण्यात आलेलं होतं त्यानंतर ही कारवाई झाली तर मग ही चुकीची कस काय म्हणताय तुम्ही नाही नाही मी आपल्याला बोलवलं का किंवा आपल्याला सांगितलं का किंवा मी भाजपमध्ये जाणार आहे मी आपल्याशी आपल्याशी प्रेस कॉन्फरन्स तर घेतली असते ना मी पण काही वर्तमानपत्रांमध्ये तशा स्पष्ट बातम्या छापून आल्या तुमच्या कोर्टने आहे मग तुम्ही घेतला संपादक मंडळी ज्या असतात किंवा आपले सी, आपले आपण स्वतः अनेक वेळा चर्चा करत असतात ना किंवा परिस्थिती काय आहे चर्चा कितकीताईची चर्चा काय चालू आहे काही प्रेशर आहेत का तुमच्यावरती नाही नाही कसलंच प्रेशर नाही म्हटलंच प्रेशर नाही का असावं प्रेशर ना मी काँग्रेस करता काय नाही केलं काँग्रेसचं प्रत्येक अधिवेशन मी घरवलं युवक काँग्रेस असो महिला काँग्रेस असो दिल्लीचं असो रेल्वेच्या गाड्या केल्या मी कार्यकर्ते न्यायला हजारो हजारो गाड्या मी या ठिकाणी केल्या आताच नाना पटोलेंच्या सूचनेनुसार त्यांनी सांगितलं की बाबा दहा हजार लोकांची जेवणाची तयारी करा अखिल भारतीय काँग्रेस कमिटीची मीटिंग घेतल्यानंतर तयारी केली दहा हजाराची आले हजार फक्त विनायकराव देशमुखांचं म्हणणं ते काँग्रेसचे की आम्हाला मिळाली की मुलं आणि हे भाजपात जाणार आहेत म्हणूनच त्यांनी ही कारवाई केलेली हो पण आमच्याशी चर्चा तर केली पाहिजे आमच्याशी ना विनायकरावने चर्चा केली ना प्रदेशच्या कोणी चर्चा केली ज्या काही घडामोडी होत्या प्रदेश केंद्राला म्हणजे राष्ट्रीय कार्यकारिणी अहवाल पाठवला त्यानुसार तिकडनं काही गाईडलाईन पण माझ्याशी तर चर्चा करायला पाहिजे नाही माझी मुलगी भाजप माझ्या मुलीला भाजपचे विचार आता घरामध्ये असतात ना माधवराव शिंदे यांच्या घरामध्ये पण आहे ना तसं नाही आता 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 काढूनच टाकलाय ना आता काय मॅडम आता काहीतरी विचार करावा लागेल हो तुझे इच्छा नव्हती का आता यायची तुम्हाला काय वाले नाही तस म्हणत नाही येणार ना पण आता शेवटी काहीतरी नॅचरल जस्टिस तर पाहिजे ना किंवा चर्चा करायला पाहिजे किंवा खरंच जात आहेत का तुम्ही काय काय झालं आहे त्यांचं असं म्हणणं नाही ते की तुम्ही तुमचं मत वाटतं करताना तर स्तुती केली की आहे कसं आजची आज घटना तर मोदींची घडण्यासारखीच आहे ना दादा जगाला आनंद आहे ना जगालाच आनंद आहे मीच नेमका काय कसं कडेच आनंद दादा एक अशी ही चर्चा होती गेल्या काही दिवसांपासून कि उल्हास पाटील संदेश होत ती वेळ आली आणि हे सारं घटलंय का नाही पण मला सांगा ना की ही एकाधिकारशाही किती दिवस चालायची एकाधिकारशाही आहे ना ही लोकशाही नाही काही चर्चा करा आधी असा प्रकार सुरू होता काँग्रेसमध्ये जे तुम्ही आता उल्लेख केला की एकाधिकारशाही सुरू आहे कुठेतरी तुम्ही नाराज होते का काही नेतृत्वावर नाही माझ्याशी कधीच चर्चा केलेली नाही मी तर केलं ना मागे आता म्हणजे नाराज काय मी मागच्या रविवारी अजून तर नाना पटोलेंचा सगळा कार्यक्रम पाण्याच्या बाटल्यापासून तर गाडीपर्यंत सगळा मी केला विषय असं आहे आमचं म्हणणं असं यापूर्वी काही घटना अशा होत्या ज्या पक्षाबाबत तुमची नाराजी नारा होती नाही मला अचंबित करण्यासारखं आहे ना मला त्यामुळे मला दुसरा मार्ग काहीतरी पाहावा लागेल ना आता कोणता मार्ग असेल आता आता तुम्हाला लवकरच सांगू दादा बातमी आलेली आहे की तुम्ही त्यांच्याशी बोलताना स्पष्ट माहिती दिलेली आहे की तुम्ही बुधवारी कन्या केतकी सोबत मुंबईला देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे चौकडे प्रवेश करणार आहात माझी कन्याच्या बाबतीमध्ये ती करणार आहे पण मी माझं अजून काही बोललेलं नाही आता मला विचार करावा तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली असते मी तर प्रेस कॉन्फरन्स घेतली असते ही अशा पद्धतीची एकाधिकारशाही पक्षात चाल कशी काय आज याला ये या, या, याला घटनेमध्ये प्रदेश युवक काँग्रेसच्या घटनेमध्ये नाना पटोले अधिकार नाही आहे याला नाही मी निवडून आलेलो जिल्हा अध्यक्ष आहे युथ काँग्रेसचा आताच या प्रेस कॉन्फरन्सच्या दहा मिनिट आधी माझे प्रभारी जे आहेत एसान खान जी महाराष्ट्राचे प्रभारी आहेत ते युथ काँग्रेसचे त्यांचा फोन होता त्यांनी सांगितलं की तुम्हाला पार्टीमध्ये अशा पद्धतीने कोणीही काढू शकत नाही त्याच्यामुळे ते मला पत्र पाठवतायत की नाना पटोलेंनी तुम्हाला जे काही पत्र पाठवलेलं हो आहे हे इनिगल आहे पण जर नाना भाऊ सारखे जे प्रदेशचे प्रमुख आहेत त्यांना जर पार्टीचे जे काही संघटनेचे किंवा लोकशाहीच्या मार्गाने जे काही नियम असतात हे जर माहिती नाही की एखाद्या व्यक्तीवरती कारवाई करण्याच्या आधी एकतर त्या व्यक्तीशी तुम्ही डिस्कस करा चर्चा करा का त्यांनी काही पक्षाच्या विरोधात काही दुसरी ऍक्टिव्हिटी केलेली आहे का, का हे तपासून बघा त्याचे काही पुरावे आहेत का अशा पद्धतीची कुठली ऍक्टिव्हिटी आमच्या तिघां जणांकडून झालेली नाही आहे कितकीताईचा विषय आहे कित ही कुठलीही प्रकारे काँग्रेस पक्षाचे सदस्य नाही आहे किंवा होतीही नाही त्यामुळे कितकीताई हे त्यांचे निर्णय घेण्याकरता स्वतंत्र आहे व त्यांनी त्या पद्धतीने निर्णयही घेतलेला आहे या निर्णयामध्ये ते डॉक्टर साहेबांची मुलगी असल्यामुळे वा मॅडमांची मुलगी असल्यामुळे किंवा माझी बहीण असल्यामुळे काही आमचा त्यांच्याशी काही हे नाही आमचा पक्ष हा काँग्रेस पक्ष होता परंतु आमच्याशी कुठल्याही प्रकारे अशा पद्धतीने आम्ही कुठलीही ऍक्टिव्हिटी पार्टी अगेन्स्ट ऍक्टिव्हिटी केलेली नसताना देखील अशा पद्धतीने जी काही कारवाई केली आहे ती खरंच दुःखदायक आहे आणि आता अशा पद्धतीने सहा वर्षाच्या निलंबनाची कारवाई झाल्यानंतर कुठंतरी एक क्षण येतो की तिथं विचार करावा लागेल दादा मला पुण्यानंतर जळगाव मध्ये अशा प्रकारची कारवाई करण्यात येते काँग्रेसमध्ये नानांच्या विरोधात पुण्यामध्ये देखील अशुद्ध वातावरण तयार होत आहे यंत्रणा चांगली स्ट्रॉंग करावी लागत दिल्ली दरबार याच्या संदर्भात नानांच्या विरोधात चर्चा वगैरे काही होते या सगळ्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे त्याच्यात नॅचरल जस्टिस कुठे मिळेल दिल्ला, दिल्ला तो तो <laughs> ना जिल्हाध्यक्षांनी केला ना प्रभारींनी केला ना उत्तर महाराष्ट्राच्या मंडळींनी केला ना प्रदेश केला मी, मी तर मी तर सी चा मेंबर आहे <laughs> <दिम्यारे> दो <laughs> दोन वाज मी आनंदाचा उत्सव साजरा करून येतोय

टाकलेला त्यामुळे दुसरा विचार काहीतरी करावा तर दुसरा विचार काय तुम्हाला लवकरच पण जर समजा तुमच्या आतापर्यंतच्या कार्याची दखल घेऊन जर प्रदेशचा निर्णय बदलण्याचा प्रयत्न प्रयत्न केला तर मग जर समजा वरिष्ठांनी प्रदेशच्या निर्णयाला बदलला तर तुम्ही तुमचा काँग्रेसची भूमिका माझ्याशी आता चार तास झाले जर झाली तर कशी काय होणार आहे त्यांनी काढूनच टाकलंय ना तुमची मनाची तयारी झाली एक चांगलं झालं आणि भाजपा मार्ग मोठा झाला मला <laughs> आनंद आहे मला आनंद या गोष्टीचा की रामलल्ला प्राण प्रतिष्ठा आज झाली मला आशीर्वाद मिळालेला दादा सरळ खरं तुम्ही की चोवीस तारखेला मी भाजपात जाणार सगळ्यांना माहिती

मी अजून काँग्रेस पक्षातच होतो काही दिवसापासून म्हणूनच काँग्रेसने माझे काही मित्र असतात ना भाजपमध्ये मित्र असतात सगळ्यांचे मित्र असतात एकमेकांच्या पार्टीमध्ये मित्र असतात म्हणून ते चर्चा त्याच विषयाची आहे असं काही नाही सर आप बार बार कह रहे हो कि मैंने कोई चर्चा मतलब आ, वैसे कोई आपको प्रेस कॉन्फ्रेंस कर कर कोई घोषणा नहीं दी है कि मैं कॉन्फ्रेंस मतलब कांग्रेस जो है वो छोड़कर जाने वाला हूँ वैसे राधेश्याम चौधरी जो डॉक्टर राधेश्याम चौधरी थे उन्होंने किसी भी प्रकार का कोई कॉन्फ्रेंस लिया नहीं था वो चुपके से आए थे और चुपके से सब कुछ वो बाद में डिक्लेयर हुआ तो उस बारे में क्या कहूँ क्या नहीं वो, राधे श्याम चौधरी जी का मुझे कुछ पता नहीं उनकी प्रोसेस क्या हुई थी लेकिन अभी जो प्रोसेस हुई है बहुत ही वेदनादायक आहे और इसलिए हमको विचार करणार संघानीकडे एका बड्या नेत्यांची भेट घेतली आणि ते फडणवीसांची आपलं बोलणं झालं प्रवेशा प्रवेश मी आतापर्यंत फडणवीसांशी एकदा बोललेलो नाही किंवा भेटलोही नाही वर्गमित्र म्हणजे माझे स्कूल मेट मा त्यांच्या माध्यमातून बोलणं झालं त्यांच्या माध्यमातून कुठल्या विषयावरती काय बोललं झालं त्यात राजकीय बोलणं नाही आमच्या संस्थांच्या बोललं दादा उमेदवारी ठोस ठोसाश्वासन न मिळाल्यामुळे प्रवेश आपला थोडासा निघाडतोय असं इच्छा उमेदवारी बाबत ठोसाश्वासन मिळालं नाहीये म्हणून आपला प्रवेश थोडासा निघाडतोय असे इच्छा मी तर काँग्रेसकडेच कडेच मानत होतो ना नऊ तारखेपर्यंत उमेदवारी इच्छुक उमेदवार जी आहे त्यांनी माहिती दिली तुम्ही इच्छुकांमध्ये तुम्ही नाव दिलं नाही तुमचं दिलं नाही असं आमच्याकडे आमच्याकडे आम काँग्रेसमध्ये अशा पद्धतीने आधी अर्ज मागितले जातात त्याचा अर्जच कोणी मागितला नाही अर्ज मागत ना फी भरली जाते ना पाच हजार रुपये कोणी भरले आतापर्यंत मागितलं कोणी डिक्लेअर केलं कुठेच नाही केलं तो मी वाट पाहत होतो ना मी वाट पाहत होत पाच हजार रुपये किंवा वीस हजार रुपये किंवा काय जी फी असेल ती तर आता मी तर पहिल्यांदा उभं राहत आहे मी अठ्ठ्याण्णव साली अर्ज केला मी नव्याण्णव साली अर्ज केला मी दोन हजार चार साली अर्ज केला मी दोन हजार एकोणीस ला अर्ज केला नाही नऊ मागवले होते किती नाव केले नाही नऊ तारखेपर्यंत त्यांनी ते नावं नाही मागवले होते त्यांनी पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून शिफारस पत्र मागवले होते युथ काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष म्हणून शिफारस पत्र आम्ही दिलेले होते तर त्याच्यामध्ये असं काही नाही की दादांचं नाव नव्हतं होत त्यांचं नाव होतं जळगावसाठी एका दुसऱ्या व्यक्तीचं नाव होतं काँग्रेस पक्षाच्या सगळ्या ऍक्टिव्हिटी मध्ये ते आतापर्यंत पौने तीन वाजेपर्यंत ते होते मला एक सांगा की इतके वर्ष काँग्रेस करता आपण करावं हो। आणि चर्चा ना करता म्हणजे बघा तुम्ही तुम्ही बघत असाल की कुठलेही नेते आले समजा तर त्यांची सर्व एक झेंडा कुठे गावात लायचा असेल तो आमच्याकडून झेंडा असायचा आणि हे सगळं असताना एकदम अचानकपणे हे म्हणजे थोडस दुःखच आहे कदाचित चांगलं घडणार असेल म्हणून झालं आजचा दिवस चांगला आहे असं तुम्ही म्हणताय पुढची एक दोन दिवस थांबा दादा दोन दिवस तारखेला त्या ठिकाणी बाहेर ही सगळी चर्चा आहे बावनकुळेच्या उपस्थितीत तुम्ही प्रवेश करणार असं आमच्यापर्यंत माहिती तुमची माहिती असेल तर मला माहिती नाही तुमची काय माहिती पण

ताई दादांसोबत तुमच्यावरही कारवाई झाली तुमची काय प्रतिक्रिया या सारे तो पर, तो पर का का आ, आहे या साऱ्या विषया संदर्भात चर्चा चालू आहे मुलगी फिरते आहे तिचा कल आहे पकड झाल्या आम्ही तर काही असं केलेलं नाही कधी मी तर प्रत्यक्ष काही निर्णय चुकीचा आहे हा गिरीश महाजनांशी काही चर्चा वाटाघाटी काही झाल्या आहेत माझे गिरीश महाजनांच्या समोर एकदा अजून बैठक झाली नाही किंवा बोललो नाही आता काही भेट घेण्याचा विचार महाराष्ट्राचे नेते आता ने या साऱ्या वातावरणानंतर तुम्ही

ते इंडिपेंडंट आहे तिला ती बोलताना फक्त सांगते आम्हाला कि जी आत्मनिर्भर योजना आहे आयुष्यमान भारत योजना आहे नंतर भारताचा इकॉनॉमी मध्ये दहा नंबर वरून पास आलेला आहे या सगळ्या तिला पसंत आहेत सगळ्या गोष्टी समजू शकलो माझे तुमच्या लक्षात का नाही आला तुम्हाला दादाजी सांगितलं अजून मी तुमचा विचार बट ते पहिले पाच वर्षापासून आम्ही सांगतोय तो <laughs>